श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर आजचा व्हिडिओ आहे चंपाषष्ठी विशेष. उद्या आहे अठरा डिसेंबर सोमवार. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की पवित्र असा मार्गशीर्ष महिना चालू आहे. मार्गशीर्ष महिना हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यातील उद्याचा पहिला सोमवार आणि चंपाषष्ठी सुद्धा आहे. चंपाषष्ठी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. या चंपाषष्ठीच्या दिवशी खूप ठिकाणी खंडोबा रायाचे देवस्थान आहे, तिथे चंपाषष्ठी साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी असते, ती चंपाषष्ठी तिथी म्हणून ओळखली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची विशेष पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकराच्या मार्तंडे रूपाची पूजा केली जाते आणि भगवान खंडोबा हे भगवान शंकराचाच अवतार आहे. भगवान शंकर यांनी राक्षसाचा वध करण्यासाठी खंडोबाचा रूप घेतलं आणि मल्ल आणि मणी या राक्षसांचा याच दिवशी वध केला होता. म्हणून या दिवशी हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी आपण श्रद्धेने व्रत केले, त्याचबरोबर सेवा केली तर आपल्या आयुष्यातील दोष, दुःख, अडचणी याचे निवारण होते. अशा या चंपाषष्ठीच्या दिवशी उद्या आपल्याला कुत्र्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे सर्व दुःख, दोष, अडचणी, संकट दूर होतात आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. कुत्र्यालाच खंडोबाचं रूप मानलं जातं. खंडोबा हे दुसरे तिसरे कोणी नसून भगवान शंकराचाच अवतार आहे. त्याचबरोबर कुत्रा जे आहे ते खंडोबाचे वाहन मानले जाते आणि म्हणून चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याची सेवा करायला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये कुत्रा असेल तर त्याची आवर्जून पूजा करा आणि कुत्र्याला चुकूनही चप्पल, काठी उगारून मारू नका. या दिवशी आपण जर कुत्र्याला एक वस्तू खाऊ घातली तर आपल्या सर्व अडचणी दूर होतील आणि आपल्या घरातील सर्व सदस्यांची प्रत्येक क्षेत्रात भरभरून प्रगती होईल. जर आपल्या घरात अनेक प्रकारच्या अडचणी असतील, समजा शारीरिक, आर्थिक, मानसिक अशा अडचणी असतील किंवा वारंवार दुःख येत असेल, घरात वाद होत असतील तर तुम्ही उद्या चंपाषष्ठीला हा एक उपाय नक्कीच करून पहा. या उपायाने नक्कीच तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे? तर हा उपाय तुम्ही सकाळीही करू शकता किंवा संध्याकाळीही करा. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा हा उपाय करा.
पहा, उद्याच्या दिवशी आपण जो नैवेद्य तयार करणार आहोत त्या नैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत या नैवेद्याला उद्या विशेष महत्त्व आहे आणि हा नैवेद्य उद्या आपल्या देवघरात देवांना देखील ठेवायचा आहे. जरी तुमच्या देवघरात खंडोबाचे टाक नसतील, मूर्ती नसेल, परंतु तुमच्या देवघरात शिवलिंग तर असेल. भगवान शंकर हेच खंडोबाचा अवतार आहे, त्यामुळे आपला नैवेद्य हा आवर्जून ठेवा. शक्य असेल तर घरामध्ये तळीही नक्की भरा. ही तळी भरल्यामुळे घरातील सगळे दोष दूर होतात. तर आपल्याला उद्या बाजरीची एक भाकरी बनवायची आणि शेवटची भाकरी कुत्र्यासाठी करा आणि त्यावर वांग्याचं भरीत ठेवा. आणि भरीत ठेवणं शक्य झालं नाही तर साखर, गूळ ठेवा. या भाकरीला थोडंसं तूप लावून ही भाकरी आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला कुत्र्याला भाकर खाऊ घालणं शक्य नसेल होत तर पाच प्रकारच्या मिठाया देखील तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकता. जर तुमच्याकडे स्वतःचा कुत्रा असेल तर आवर्जून त्या कुत्र्याला उद्या भंडारा लावायला विसरू नका. जेजुरीहून आणलेला भंडारा असेल तर नक्कीच लावा. घरातील प्रत्येक व्यक्तीला देखील तो भंडारा लावा आणि घरातील चारही कोपऱ्यात भंडारा थोडा थोडा टाका, याचा खूप फायदा होईल. त्याचबरोबर तुमच्या घरात जर कुत्रा नसेल तर तुम्हाला शेजारचा कुत्रा असेल त्याला सुद्धा खाऊ घालू शकता किंवा गल्लीत फिरणाऱ्या कुत्र्याला देखील खाऊ घालू शकता. तुम्हाला जे, जे शक्य होईल तो एक नैवेद्य खाऊ घाला. म्हणजे बाजरीच्या भाकरीचा आणि वांग्याचा जर नैवेद्य खाऊ घालणं शक्य झाला तर तो खाऊ घाला. तो खाऊ घालणं शक्य नाही झाला तर पाच प्रकारच्या मिठाया देखील तुम्ही खाऊ घाला. त्यात तुम्हाला काळा कुत्रा भेटला तर आवर्जून काळ्या कुत्र्यालाच खाऊ घाला. आणि काळा कुत्रा जर नाही भेटला, नाहीच शक्य झालं तर कोणत्याही कुत्र्याला खाऊ घालू शकता. तर असं होईल की आमच्या घरामध्ये फिमेल आहे तर खाऊ घातला तर चालेल का? नाही, आपल्याला जो मेल असतो त्या मेललाच आपल्याला हा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. तर उद्या तुम्ही आवर्जून कुत्र्याला हा ह्या दोन्ही नैवेद्यापैकी एक नैवेद्य नक्कीच खाऊ घाला, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. धन्यवाद.